नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती पुणे, आवक 43 क्विंटल, किमान दर 7400, कमाल दर 8400, सर्वसाधारण दर 7900. बाजार समिती चंद्रपूर, आवक 598 क्विंटल, किमान दर 5000, कमाल दर 5220, सर्वसाधारण दर 5100. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 10 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर देखील 6000. बाजार समिती संगमनेर, आवक 6 क्विंटल, किमान दर 5050, कमाल दर 5100, सर्वसाधारण दर 5075. बाजार समिती पाचोरा, आवक 100 क्विंटल, किमान दर 5055, कमाल दर 5055, सर्वसाधारण दर 5055. तसेच बाजार समिती अळमनेर, आवक 4000, किमान दर 5200, कमाल दर 5420, सर्वसाधारण दर 5420. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक 125 क्विंटल, किमान दर 5000, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर 5340. तसेच बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 2 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5153, सर्वसाधारण दर 5126. तसेच बाजार समिती जालना, आवक 113 क्विंटल, किमान दर 6000, कमाल दर 7700, सर्वसाधारण दर 7000. तर शेतकरी मित्रांनो, दररोज असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर हरभरा उत्पादक व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.